नमस्कार, S S Bhagyashree चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी भन्नाट वटपौर्णिमा उखाणे घेऊन आले आहे. चला तर मग पाहूया. त्याआधी तुम्हा सर्वांना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. वटपौर्णिमेच्या दिवशी असते फणसाची खूप मागणी, रावांची होईल मी साता जन्माची राणी. सीतेची पतिभक्ती सावित्रीचा निग्रह, सीतेची पतिभक्ती सावित्रीचा निग्रह, रावांची नाव घेण्यास वटपौर्णिमेच्या दिवशी नको मला आग्रह. नाजूक अनारसे साजूक तुपात तळावे, नाजूक अनारसे साजूक तुपात तळावे, रावांसारखे पती सात जन्म मिळावे. करता करविता परमेश्वर त्यावर टाकते मी भार, रावांचे नाव घेते कर देवा संसाराची नौका पार. चहा केला नेऊन दिला चिवडा केला ताजा, चहा केला नेऊन दिला चिवडा केला ताजा, रावांचं नाव घेते पहिला नंबर माझा. वटवृक्ष सांगतो सत्यवान सावित्रीचा इतिहास, वटवृक्ष सांगतो सत्यवान सावित्रीचा इतिहास, रावांचे नाव घेते वटपौर्णिमेसाठी खास. कोल्हापूरच्या देवीला सोन्याचा साज, कोल्हापूरच्या देवीला सोन्याचा साज, रावांचे नाव घेते वटपौर्णिमेचा सण आहे आज. मावळला सूर्य चंद्र उगवला आकाशी, रावांचे नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी. खाण तशी माती, राव माझे पती आणि मी त्यांची सौभाग्यवती. वटपौर्णिमेच्या दिवशी चंद्र निघाला गगनात, रावांचं नाव घेते च्या अंगणात. व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप आभार. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.